हॅलो फ्रेंड्स, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. मध्यंतरी मी इथे बटरफ्लाय वंडरलँड म्हणून एका जागी भेट द्यायला गेली होती. तर तेव्हा मला खूप इच्छा झाली की आपण एक छान फुलपाखरू करावं, जसे आपल्या घरी पूर्वी होते. मी असे पूर्वी रेडिओ होता तेव्हा TV नव्हता, तर रेडिओच्या भोवती असे छोटे छोटे फुलपाखरं लावले होते भिंतीवर, टू वे चिकटपट्टी असते ना त्यांनी, तर तसे छोटेसे करावे, कारण आपण खरं तर केलेले आहेत. आपला एक व्हिडिओ पण आहे बटरफ्लायचा, पण ते इतके जड आहे की प्रदर्शनाच्या वेळेस माझ्या लक्षात आलं की हे बटरफ्लायचे आपण केले होते ते खूपच जड आहेत आणि त्यामुळे ते पडून जायचे खाली केल्याबरोबर. तर आपण असे बटरफ्लाय करायला पाहिजे की जे थोडे हलके असतील असं मला वाटायला लागलं आणि त्यामुळे मी हे हलके बटरफ्लाय जे की भिंतीला चिकटवता येतील सहज असे बनवले आहेत. हे जरा भारी आहेत वजनाने. शिवाय यात जे आपण टोकाला गाठ मारतो ते टोकं हाईड करायचा नेहमी प्रॉब्लेम येतो, तर तोही आपण इथे सॉल्व केला आहे आणि त्यासाठी हे छोटे छोटे असे छान बटरफ्लाय केलेले आहे. हे आता अगदी हलके आहेत, तुम्ही जर चिकटपट्टीने लावले तर खूप सुंदर असे तुमच्या भिंतीवर सजवता येईल तुम्हाला भिंत. आता याच्यात हे जे मोठं आहे ते इथल्या जाड लोकरीने केलेलं आहे मी आणि त्याची रुंदी जवळपास 3 इंच आहे. 3.5 mmच्या सुईनी केला आहे, फक्त रेड हार्टच्या लोकरीने केला आहे. हे जी आहे ते आपल्या दोन्ही पातळच सुया लोकरीने केलेली आहे, आपल्या तिकडे वर्धमानची मिळते तशी. आणि ही केली आहे 2.5 mmच्या सुईनी, 2 इंच झालेलं आहे हे. आणि हे केलेलं आहे फक्त 1.75 mmच्या सुईनी, तर हे 1.75 इंच झालेलं आहे. तर असे सुंदर 3 फुलपाखरं आपण केलेली आहेत. याला जसे मी मध्ये मोती लावले आहेत तसे तुम्ही लावू शकता, पण हे मोठे या मोठ्याला सूट होत होते, यांना थोडे लहान पाहिजे मोती, तर ते माझं नसल्यामुळे मी तसंच ठेवलं आहे सध्या, तर नंतर आपल्याला लावता येतील. तर असे सुंदर बटरफ्लाय किंवा फुलपाखरं करायला तुम्हाला खूप आवडेल. ही फुलपाखरं तुम्ही वेगवेगळ्या उपयोग करू शकता त्याचा. जसं मी तुम्हाला सांगितलं की भिंतीवर असे टू वे चिकटपट्टीने जोडा किंवा असे सारखे फुलपाखरं केले तुम्ही आणि ताटाभोवती महिरपीसारखे जर लावले तर तेही सुंदर दिसेल. तुम्ही असे याचे वेगवेगळे उपयोग करू शकता. मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे करायला. चला तर पटकन पॅटर्न बघा आणि आवडलं असेल तर आधीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि पॅटर्न करायला सुरुवात करा. हे फुलपाखरू करण्यासाठी हे दोन रंग घेते आम्ही, पांढरा आणि काळपट लाल आहे, लालच आहे जवळपास. तर सुरुवात करू आपण. जाड आहेत दोन्ही लोकरी रेड हार्टच्या आणि सुई घेतली आपण 3.5 mmची. तर सुरुवातीला आधी एक 6 इंच सोडून द्या लोकर आणि त्यानंतर 12 चेन करा. तर इथे मी स्लिप not करून घेतली, 6 इंच सोडून आणि 12 चेन करा. 1 2 3 4 5 12 चेन केल्या आपण. आता पहिली चेन सोडून द्या आणि दुसऱ्या चेनपासून सिंगल क्रोशे करा 7. तर दुसऱ्या टाक्यात मी सुई घातली होती, तिसऱ्या टाक्यात घालते आता. दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, दोनाचा एक केला, 2 सिंगल क्रोशे झाले. असे 7 सिंगल क्रोशे करून घ्या. 3 11 टाके होते कारण एक सोडला आपण पहिला, आणि 7 याच्यात सिंगल क्रोशे करत आहे, म्हणजे शेवटी 4 चेन आपल्या उरणार आहे. 1 2 3 आणि 3 6 झाले, ही 7वं. 7 चेन केल्या आणि जसं मी तुम्हाला सांगितलं 4 चेन उरणार आहे, तर तसेच 4 चेन इकडेही करू. या 2 आपल्या फुलपाखराच्या मिशा होतील 4. परत 6 इंच दोरा सोडा आणि दोरा कापून घ्या, गाठ मारून घ्या तिथे. हे दोन्ही आता त्याच्या मिशा झाल्या. आता आपण सुरुवात करणार आहे मोठा पंख करायला. तर हा लाल दोरा आपण जोडतो आहे या पहिल्या टाक्यात. मिशा झाल्यावर जो पहिला टाका आहे तो 7 डबल क्रोशे जे आपण केले आहेत त्यापैकी एका डबल क्रोशेमध्ये लाल दोरा जोडून घ्या. बघा आता हे जे 2 मिशा केल्या आहेत आपण त्याच्या एका टाक्यात, पहिल्या टाक्यात या इथल्या, तर इथे आपण हा दोरा जोडून घेऊ. आणि या एक मिनिट लक्ष द्या, या टाक्यात एक पंख, या टाक्यात एक पंख, 2 टाक्यात 2 पंख करायचे आणि हे 5 तसेच ठेवायचे आहेत टाके. तसंच मग दुसऱ्या बाजूनी कुठे इकडे पहिला आणि दुसरा केला की इकडे सुद्धा या टाक्यात पहिला आणि या टाक्यात दुसरा करायचा आहे. तर इथे मी मार्कर लावून ठेवते. आता आपण पहिला पंख कसा करणार पहा. तर पहिल्या टाक्यामध्ये आपण ही लाल दोराची केलेली स्लिप not जोडून घेऊ आणि 6 चेन करा. यांनी एकाच टाक्यात एक पंख करायचा आहे पूर्ण. चेन 6, 1 2 3 4 5 6, 4 वेढ्यांचा खांब, 3 4. पहा एक वेढा घेतला तर आपण डबल क्रोशे म्हणतो, 2 वेढे घेतले तर ट्रिबल, 3 वेढे घेतले तर डबल ट्रिबल, हा झाला ट्रिबल ट्रिबल. 4 वेढे घेऊन पहिल्या टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढला. 6 टाके आहेत आता सुईवर, 4 वेढ्याचे, एक आत्ता काढलेला आणि एक आधीचा. दोऱ्याचा वेढा घेऊन 2 2 टाक्यातून काढा, 5 वेळा काढावा लागेल आपल्याला. हा झाला 4 वेढ्यांचा खांब. आता याच टाक्यात 3 वेढ्यांचे 3 खांब करायचे आहेत. 3 वेढे घेतले, त्याच टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 2 2 5 टाक्यात एकूण, 2 2 टाक्यातून काढा, 3 4, 4 वेळा काढावा लागेल आपल्याला. हा झाला पहिला ट्रिबल. असे 3 करायचे, 3 वेढे घेतले, पुन्हा त्याच टाक्यात घातलं, 1 2 3 4. हा झाला दुसरा ट्रिबल. तिसरा आता 3 वेढे पुन्हा त्याच टाक्यात दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 5 टाक्यात सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन 5चे 4, 4चे 3, 3चे 2, 2चा 1, 6 चेन, 4 वेढ्याचा एक खांब आणि 3 वेढ्याचे 3 खांब केले. आता पुन्हा 5 चेन करा, 1 2 3 4 5 आणि परत त्याच टाक्यात स्लिप स्टिचने जोडून घ्या. सगळं एकाच टाक्यात केलं आपण, पूर्ण पंख एकाच टाक्यामध्ये केला. हा झाला मोठा पंख फुलपाखराचा. आता पुढच्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करून घेऊ आपण. पहा आता या टाक्यात केला आपण, या आता पुढच्या टाक्यात घ्यायचं, पुढच्या टाक्यात स्लिप स्टिचने गेलो. पुढच्या टाक्यात स्लिप स्टिच केल्यावर आता परत इथे छोट्या खांबासाठी 5 चेन करा. त्याच टाक्यात 3 वेढ्यांचे 3 खांब, पहिले 5 चेन, 1 2 3 4 5, 3 वेढ्यांचे 3 खांब, 3 वेढे घेतले, दुसऱ्या टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 5 टाक्यात सुईवर, 5चे 4, 4चे 3, 3चे 2, 2चा 1. हा झाला पहिला ट्रिबल. आता परत 3 वेढ्यांचा दुसरा खांब आणि त्याच टाक्यात 3 वेढ्यांचा तिसरा खांब, 3 वेढे घेतले, त्याच टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढायचं, दोऱ्याचा वेढा घेऊन 2 2 टाक्यातून काढायचे. 3 वेढ्यांचे 3 खांब झाले. हा मोठा पंख झाला. आता हा छोटा होतो आहे. शेवटी पुन्हा 5 चेन करा आणि त्याच टाक्यामध्ये स्लिप स्टिचने जोडा, 2 3 4 5, स्लिप स्टिचनी त्याच टाक्यामध्ये आपण जोडला. असे 2 पंख आपण केले. आता आपल्याला या बाजूनी 2 पंख करायचे आहेत. जसा हा पहिल्या टाक्यात एक मोठा आणि छोट्या दुसऱ्या टाक्यात जिथे मी मार्कर घालून ठेवलं होतं तर तिथे आपल्याला आता हा वर्किंग लूप काढायचा आहे, म्हणून 2 चेन करू आपण बॅक साईडनी, 2 चेन, मोठा करा हा टाका आणि जिथे मार्कर लावून ठेवला आहे ना त्या टाक्यात म्हणजे दुसऱ्या टाक्यात हे जे 7 सिंगल क्रोशे केले होते त्यापैकी हा पहिला आणि हा दुसरा, तर इथे आपण तो वर्किंग लूप काढून घेऊ.
आता अर्थात दुसऱ्या टाक्यात आधी काढल्यामुळे इथे छोटं पंख आधी करावं लागेल आणि तेही उलट्या क्रमाने, म्हणजे असं आलो आपण, आता इकडे दुसऱ्या बाजूला असं जायचं आहे, म्हणजे 5 चेन 3 डबल ट्रिबल ट्रिबल पुन्हा 5 चेन त्याच टाक्यात स्लिप स्टिचनी जोडायचं. हा दुसरा पंख आधी करायचा आहे आपल्याला. 3 4 5, 5 चेन 3 वेढे घेतले त्याच टाक्यात असे 3 ट्रिबल करा. पहिला ट्रिबल झाला, 3 वेढ्यांचा पुन्हा दुसरा खांब त्याच टाक्यात, 1 2 3 4 आणि तिसरा खांब त्याच टाक्यात पुन्हा 3 वेढ्यांचा, 3 वेढे, 1 2 3 4, 5 चेन 3 वेढ्यांचे 3 खांब, पुन्हा 5 चेन, 1 2 3 4 5 आणि त्याच टाक्यामध्ये पुन्हा स्लिप स्टिच. आता पहिल्या टाक्यात स्लिप स्टिच, हे दुसऱ्या टाक्यात केलं होतं, आता पहिल्या टाक्यात स्लिप स्टिचनी पहिल्या टाक्यात घेतली सुई. आता इथे मोठा खांब करायचा आहे, सॉरी मोठा खांब नाही, <laughs> मोठा पंख. मग मोठ्या पंखासाठी काय केलं होतं आपण, पहिले 6 चेन, 4 वेड्यांचा खांब, 3 वेड्यांचे 3 खांब, 5 चेन आणि जोडलं होतं. हेच आपल्याला उलट्या डायरेक्शननी करायचं आहे, म्हणजे आधी 5 चेन, 1 2 3 4 5, 5 चेन. आता 3 वेढ्यांचे 3 खांब, 3 वेढे घेतले त्याच टाक्यात घातलं, एकाच टाक्यात 3 वेढ्यांचे 3 खांब करायचे, 1 2 आणि 3. तिसरा त्यातच करा. 3 वेढ्यांचे 3 खांब झाले इकडच्या मोठ्या पंखाचे. आता 4 वेढ्यांचा खांब, 1 2 3 4. हे सगळं आपण उलट्या क्रमाने केलं इथे. परत पहिल्या टाक्यात घातलं, 4 वेढे घेऊन दोराचा वेढा घेऊन बाहेर काढला, 6 टाके आहेत सुईवर. पहा काय काय केलं, 5 चेन, 3 वेढ्यांचे 3 खांब, 4 वेढ्याचा 1 खांब, आता 6 चेन, 1 2 3 4 5 6 6 चेन. आणि आता जिथे सुरुवात झाली होती त्याच टाक्यामध्ये स्लिप स्टिचने जोडायचं. मध्येच गाठ आली याची. हा दोरा पाठीमागे घेऊ आपण वर्किंग लूप आणि तिथे गाठ मारून घेऊ. त्याच ठिकाणून वर्किंग लूप पाठीमागे घेतलं, इथे गाठ मारून दोरे कापून घ्या दोन्ही. तुम्हाला जर मोती वगैरे लावायचे असतील तर हा मोठा दोरा ठेवला थोडा तरी चालेल, एक 7-8 इंच ठेवून द्या आणि आपण हे कापून घेऊ. बघा इतकं सुंदर दिसतंय आपलं फुलपाखरू. हे दोन त्याच्या मिशा अजून पूर्ण व्हायच्यात बरं, फक्त आपण 4 पंख केले, 2 मोठे आणि 2 छोटे, त्यातही एवढं गोड दिसतंय. आता काय करू आपण, या मिशा नेहमी आपण याच्या आधी पण एक फुलपाखरू केलं होतं जे मी तुम्हाला दाखवलं आहे पहिल्या भागात, तर ते करताना आपल्याला नेहमी ही अडचण आली की मिशा केल्या की नंतरचे ते दोरे हाईड करून किती ठेवले तरी त्याची टोकं दिसतातच. त्यासाठी आपण आता हे सुरुवातीलाच केलं इथे दोरा ठेवण्याचं काम. आणि आता सुईने आपण हा दोरा इकडे इकडे असा स्लिप स्टिच करतो तसा करू आणि हाईडही होईल तो, मिशीला थोडा जाडपणा येईल आणि मग दोरा कसा दोऱ्याचं टोक दिसतंय हा प्रश्न येणार नाही. तर आपण फक्त टॅपॅसी निडलमध्ये ओलं आणि मग इकडे एकेका टाक्यातून काढत, चारही टाक्यातून काढत आपण शेवटी असं दुसऱ्याही याचं करून घ्या मिशीचं, यालाही टॅपॅस्ट्री निडलमध्ये ओवून त्या प्रत्येक टाक्यातून पास करा. आता या पांढऱ्या दोन्ही दोऱ्यांचं काम झालं आहे, आपण त्या मिशा जाड केल्या आणि हाईड केला दोरा. समजा नेहमी अशी गाठ मारली की हे दोऱ्याची टोकं फेविकॉलनी चिकटून घेत जा, म्हणजे मग ती इकडे तिकडे दिसत नाही किंवा ती राईट साईडने दिसत नाही. मुख्य म्हणजे दोरा कापते मी आणि <coughs> आपलं फुलपाखरू किती सुंदर दिसत आहे ते बघा. जसं मी तुम्हाला सांगितलं, हा मी अजून कापला नाही दोरा. जर तुम्हाला यात हे ठेवायचं असेल, मोती वगैरे घालायचे असतील तर आपण ते या मधल्या भागात 2 किंवा 3 मोती घालू शकतो. असं तुम्ही मोती लावू शकता आणि खूप सुंदर असं फुलपाखरू आपलं तयार होईल. मला वाटतं खूपच आवडलं असेल तुम्हाला हे करायला. आवडलं असेल तर थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.